सगळ्यांना तर या आज ब्लॉग बनवला आहे सकाळी. आज मी शाळेत नाही गेली का की माझी तब्येत खराब आहे, का की उंदीरने मला चावलं आहे पायाला, तर दवाखान्यात बी घेऊन जाणार मम्मी. आणि सर्दी लय झाली आहे म्हणून आज रवा आणि दुधाचा चाय बनवला आहे. आणि अजून तर घट नाही उचलला आहे आणि पूजा नाही उचलली. आणि आता देवांना चाय आणि रवा दिलाय आणि बाळ खेळते.
बस का अजून देऊ बघू?
नको, बस.
पाय तर मागं.
या सगळ्यांनी नाश्ता करायला आज.
इंजेक्शन करायला त्यासोबत मी आता बाळाला बघते.
ते बघा, जेवाय बसली मी.
मेडिकल चालू होतं.
पनीरचा भात बनवलाय आणि
मेडिकल पण म्हणलं की मग ते या जेवायला सर्वांनी. काढ की झोपून. झोपलेली, झोपून उठली, आता नाश्ता करतोय. या नाश्ता करायला. बाळाला आता झोपवलं. वाजलेत 8 रात्रीच्या. उशीर झाला झोपलेली मी पण. चला उरकूया. जेवण बनवाय घेतलं आहे. बाळ झोपलं आहे. चिऊचा चालला अभ्यास. संध्याकाळी झोपते पण दिवस दुपारची नाही बिलकुल. तर चला उरकूया फटाफट, झोपली त्यावरच. आता जेवण वगैरे सगळं झालं आहे. बाळ बी आज झोपले, आज नाही उठलं. उठल निम्या रातचा तर झोपलो आहे आम्ही. तर आता बघा झोपलंही नाही आले का.
मी तिला देवर.
झाली मच्छर काडी वर देऊन ये, एकला आपले पण एक देऊन ये, दोन दे तिला. चिव चालले दीदीला मच्छर काडी द्यायला, कारण मच्छर खूप आहे ते आमच्या इथे. त्यामुळे दीदीवर झोपते, चिव खाली झोपते. रात्री आमच्या चिवला उंदीर मामा चावला, तर तिला इंजेक्शन दिलं आहे आज आहे. तर तिची कमर दुखते. हे कपडे बघू ना, चल खाली.
गुड नाईट सगळ्यांना. तर आता आजचा ब्लॉग इथंच संपवतो. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा की आमचे व्हिडिओ कसे वाटतात. भले आम्ही कमी व्हिडिओ बनवतो पर
आणि आमचं तोंड पण लय चालतात आजकाल यांचं.
जे बोलते त्याला बोलून दाखवायचं असतं असं.
तुझं तोंड का दिसा ना? काय आणलंय? विजला असेल का तरी दे दे तिला, दे ज दे. तिचं बी लय नखरे. तर दे, तुला काय बोलायचंय? कुठे गेली दीदी? Good night, good night, good night बाबा सर्वांना.